महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
खिंचो न कमानों को न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकालो. अकबर इलाहाबादी यांचा हा शेर आपण वर्षानुवर्ष ऐकत आलोय. म्हणजे प्रसार माध्यमांची ताकद दाखवणारा हा शेर आहे. त्यांनी अखबार म्हणजे वर्तमानपत्रासंदर्भात हे लिहिलंय, पण नंतरच्या काळात प्रसार माध्यमांचा विस्तार होत गेला. इलेक्ट्रॉनिक मीडियाला 24 तास चालणाऱ्या वृत्तवाहिन्या आल्या, नंतर डिजिटल मीडिया आला, वेब पोर्टल्स आली, यूट्यूब चॅनल्स मोठ्या प्रमाणावर वाढली. म्हणजे प्रसार माध्यमांचं क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणावर विस्तारलं. म्हणजे एकीकडं प्रसार माध्यमांच्या क्षेत्राचा विस्तार होत असताना माध्यमांच्या स्वातंत्र्याचा त्याच वेगानं संकोच होत गेला, हे आपल्याला इथं मुद्दाम लक्षात घ्यावं लागेल. आज आपण अशाच एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 2025चा अहवाल नुकताच प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यातली भारताची स्थिती काय आहे या संदर्भात आपण बोलणार आहोत. रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स या आंतरराष्ट्रीय संस्थेनं हा अहवाल तयार केला आहे. भारतातल्या माध्यम स्वातंत्र्याच्या चिंताजनक परिस्थितीवर हा अहवाल प्रकाश टाकतो. भारतातल्या प्रसार माध्यमांची कशी वाट लागली, माध्यमांच्या स्वातंत्र्याच्या कशा चिंध्या झाल्यात, हे जणू या अहवालानं स्पष्ट केले. चला तर आपण हा एकूण विषय नीटपणे तपशीलवारपणे समजून घेऊया. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. World press freedom index 2025 नुसार 180 देशांच्या मध्ये भारताचा क्रमांक आहे 151वा. जगातला सर्वात मोठा लोकशाही देश इतक्या खालच्या क्रमांकावर असल्याचं आपल्याला सहजासहजी पटणार नाही, पण ती वस्तुस्थिती आहे. त्यातल्या त्यात समाधानाची बाब एवढीच आहे, म्हणजे 2024 मध्ये गेल्या वर्षी आपण 159व्या क्रमांकावर होतो, ती आपली स्थिती 8 क्रमांकानं सुधारलेले, 8 क्रमांकानं आपण वर आलेलो आहे, 151व्या नंबरवर आलोय. म्हणजे यंदा क्रमवारीत थोडी सुधारणा झाली. अर्थात या सुधारणेचं कोणतंही ठोस कारण अहवालात नमूद करण्यात आलेलं नाही. कदाचित अन्य काही देश आपल्यापेक्षा अधिक घसरले असतील, त्यामुळे कदाचित आपली सुधारणा झाली असेल. म्हणजे आपल्यातली परिस्थिती सुधारली आहे असं काही म्हणता येणार नाही. कदाचित अन्य देशांच्यातली परिस्थिती बिघडल्यामुळं आपण आपोआप वर आलोय असंही घडलं असू शकतं. तर आपण कोणत्या देशांच्या पंक्तीत असतो ते महत्त्वाचं असतं. तर भारताची ही क्रमवारी दक्षिण आशियाई देशांच्या मध्ये नेपाळ आणि मालदीव यांच्यापेक्षा खालची आहे. बघा, भारत अजूनही अत्यंत गंभीर श्रेणीत गणला जातोय. ज्या गंभीर श्रेणीत मी म्हणतोय तिथं आपल्यासोबत कुठले देश आहेत बघा. उत्तर कोरिया, 179व्या क्रमांकावर आहे. चीन 178, व्हिएतनाम 173 आणि म्यानमार 169 असे यांचे क्रमांक आहे. आणि या यादीत या देशांच्या पंक्तीला आपण या वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये आहोत. हे आकडे आपल्याला काय सांगतात? तर देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे उलटून गेली असताना आणि स्वातंत्र्याचा शतक महोत्सव साजरा करण्याकडे आपण जात असताना भारतातल्या प्रसारमाध्यमांची स्थिती अत्यंत गंभीर आहे. भारतातल्या माध्यम स्वातंत्र्यासमोर अनेक आव्हान आहेत. भारताविषयी रिपोर्टर्स विदाउट बॉर्डरचा हा जो अहवाल आहे तो काय सांगतो? या अहवालानुसार 2014मध्ये Narendra Modi सत्तेत आल्यानंतर भारतातील माध्यमं एका अघोषित आणीबाणीच्या छायेत आली आहेत. मी पुन्हा सांगतो, 2014मध्ये Narendra Modi सत्तेत आल्यानंतर भारतातील प्रसार माध्यमं एका आणीबाणीच्या छायेत आले आहेत असं या अहवालात म्हटलेलं आहे. अहवालात पुढं म्हटलंय की पंतप्रधान Narendra Modi आणि त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्ष यांनी मोठ्या व्यावसायिक घराण्यांशी जवळीक साधली आहे. या व्यावसायिक घराण्यांचं अनेक माध्यम संस्थांच्यावर नियंत्रण आहे. त्यांचा नामोल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे. त्यातलं प्रमुख नाव आहे Mukesh Ambani यांचं. Mukesh Ambani आणि रिलायन्स ही त्यातलं प्रमुख नाव आहे. रिलायन्स इंडस्ट्रीचे मालक Mukesh Ambani हे पंतप्रधानांचे निकटवर्ती मानले जातात. अर्थात सत्ता कुणाची असली तरी अंबानी जवळच असतात, त्यांचे निकटवर्ती असतात. तर 70हून अधिक माध्यम संस्थांचे हे अंबानी मालक आहेत आणि या संस्थांचा प्रेक्षक वर्ग 80 कोटींच्याहून अधिक आहे. म्हणजे 140 कोटींच्या देशातले 80 कोटींच्याहून अधिक लोक हे मुकेश अंबानींच्या प्रसारमाध्यमांच्या संस्था आहेत. मग न्यूज 18 लोकमत असेल किंवा तत्सम त्यांचे जी असे अनेक चॅनल्स आहेत, वेगवेगळ्या भाषांमधली चॅनल्स आहेत, मनोरंजनाचे चॅनल्स आहेत. तर या सगळ्या चॅनल्सचा म्हणजे अंबानीच्या मालकीच्या चॅनल्सचा प्रेक्षक वर्ग 80 कोटीहून अधिक आहे. म्हणजे तेवढ्या लोकसंख्येला अंबानी यांच्या हातातली माध्यमं प्रभावित करत असतात. अदानी आणि NDTV हे आणखी एक गंभीर प्रकरण आहे. म्हणजे 2022 मध्ये Gautam Adani यांनी NDTV ताब्यात घेतला. त्याच्या आधी NDTV हा एकमेव निष्पक्ष मीडिया ग्रुप म्हणून ओळखला जात होता. पण मोदी सरकारला त्याचं हे निष्पक्ष असणं खटकत होतं. त्यामुळे त्यांनी अनेक क्लुप्त्या करून NDTVला जेरीस आणलं आणि अखेरीस त्याचं दान अदानी समूहाच्या पदरात पडलं. अहवालात स्पष्टपणे म्हटलंय की NDTVच्या अधिग्रहणामुळे मुख्य प्रवाहातील माध्यमांच्यातील वैविध्य संपवण्यात आलं.
विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या अहवालात गोदी मीडियाचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. गोदी मीडियाच्या उदयावरही त्यात भाष्य केलंय. भाजप समर्थक प्रचार मिसळून बातम्या सादर करणारे या गोदी मीडियावर अहवालात टिप्पणी करण्यात आली आहे. पंतप्रधान कधी पत्रकार परिषदा घेत नाहीत, फक्त आपल्याला अनुकूल असलेल्या पत्रकारांना मुलाखती देतात आणि टीकाकारांच्याबद्दल आक्रमक दृष्टिकोन ठेवतात असंही अहवालात म्हटलंय आणि अर्थात त्यात काहीही चुकीचं नाही. भारतात पत्रकारांची स्थिती अत्यंत चिंताजनक असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. दरवर्षी 2 ते 3 पत्रकार काम करताना मारले जातात. म्हणजे पत्रकारितेची जबाबदारी पार पाडत असताना 2 ते 3 पत्रकारांना आपले प्राण गमवावे लागतात असं या अहवालात म्हटलेलं आहे. भारत हा पत्रकारांसाठी जगातल्या धोकादायक देशांच्या पैकी एक असल्याचं निरीक्षण या अहवालात नोंदवलंय. त्याशिवाय सरकारवर टीका करणाऱ्या पत्रकारांना, म्हणजे हे वेगवेगळ्या निमित्तानं पत्रकारांना ठार केलं जातं, त्यांच्या हत्या केल्या जातात, हे खरंच आहे. पण वेगवेगळ्या निमित्ताने सरकारवर टीका करणाऱ्या पत्रकारांना भाजप समर्थक ट्रोल्सकडून सोशल मीडियावर छळ सहन करावा लागतो असं सुद्धा या अहवालात म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की फेसबुक असेल, ट्विटर असेल किंवा अन्य समाज माध्यमांच्यातून जे मुक्तपणे व्यक्त होणारे पत्रकार आहेत त्यांच्यावर अक्षरशः भारतीय जनता पक्ष समर्थक ट्रोल्सच्या धाडी तुटून पडलेल्या असतात, त्यांचं चारित्र्यहरण करत असतात, त्यांच्या कुटुंबियांच्यावर शाब्दिक हल्ले करत असतात. तर हेच या सगळ्याची नोंद या अहवालात घेण्यात आली आहे. त्याचमुळंच पत्रकारांच्यासाठी धोकादायक देश या श्रेणीत भारताची गणना या अहवालात करण्यात आली आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या उलट लिहिले असं नाही, काँग्रेस सकट इतर राजकीय पक्ष सुद्धा पत्रकारांना धमकावण्यासाठी कायदेशीर कारवायांचा वापर करत असतात असं या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. काश्मीर हा आंतरराष्ट्रीयदृष्ट्या संवेदनशील विषय आहे, त्या संदर्भात या अहवालात विशेष दखल घेतली. काश्मीरमधल्या पत्रकारांना पोलीस आणि निमलष्करी दलांच्याकडून त्रास दिला जातो, काहींना वर्षानुवर्षे तात्पुरतं ताब्यात ठेवलं जातं असं सुद्धा नोंदवलेलं आहे. काही नवीन कायद्यांच्यामुळे सरकारला मीडिया नियंत्रित करण्याचे विशेष अधिकार मिळाले आहेत आणि त्याचा फटका प्रसार माध्यमांना बसत असल्याचं अहवालात म्हटलंय. भारत हा 140 कोटी लोकसंख्येचा देश आहे, जिथं 21 कोटी घरांच्या मध्ये टीव्ही सेट्स आहेत. देशात 900 खाजगी टीव्ही चॅनल्स आहेत, त्यापैकी अर्ध्याहून अधिक फक्त बातम्यांसाठीचे आहेत. याशिवाय 20हून अधिक भाषांच्या मध्ये 1,40,000 प्रकाशन संस्था आहेत, त्यांच्याकडून 20,000 दैनिक वृत्तपत्रे प्रकाशित केली जातात. त्यांचा या वृत्तपत्रांची एकूण वाचक संख्या 39 कोटींच्याहून अधिक आहे.
म्हणजे हा सगळा तपशील अहवालाच्या संदर्भानं पुढे येतो. नवीन पिढी आता सोशल मीडियावर ऑनलाईन बातम्या पाहणं पसंत करते. जे म्हणजे जो सोशल मीडिया आता प्रिंट मीडियाला मागं टाकून बातम्यांचा प्रमुख स्रोत बनला आहे. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 2025 मुळे आपल्याला भारतातल्या माध्यम स्वातंत्र्याच्या गंभीर परिस्थितीची जाणीव करून दिली आहे. पत्रकारांना सुरक्षित वातावरण, स्वतंत्रपणे काम करण्याचं स्वातंत्र्य आणि दबावमुक्त वातावरण देणं हे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु स्वतंत्रपणे काम करणाऱ्या पत्रकाराची गळचेपी केली जाते, त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यासाठी संबंधित संस्थांच्यावर दबाव आणला जातो आणि गेल्या 10 वर्षात स्वतंत्रपणे काम करणाऱ्या अनेक पत्रकारांना प्रमुख माध्यम संस्थांच्या मधून काढून टाकण्यात आलेलं आहे. सरकारी यंत्रणाच्याकडून स्वतंत्रपणे काम करणाऱ्या पत्रकारांचा किंवा माध्यम संस्थांचा छळ केला जातो. स्वतंत्रपणे काम करणाऱ्या माध्यम संस्थांच्यावर ED, CBI तत्सम सरकारी यंत्रणांनी छापे घातल्याची उदाहरणं सुद्धा आपल्याला माहिती आहेत. भाडोत्री ट्रोल्सकडून सुद्धा पत्रकारांना त्रास दिला जातो. ही परिस्थिती बदलण्यामध्ये सरकार महत्त्वाची भूमिका बजावू शकते, परंतु आपल्याकडच्या सरकारला प्रसारमाध्यम ही प्रचार माध्यम म्हणून हवे आहेत, पत्रकार हे आपले प्रचारक म्हणून हवे आहेत. विरोधात लिहिणारी किंवा टीका करणारी प्रसारमाध्यमं आपल्या विरोधातली किंवा विरोधी नेत्यांच्या हातातली आयुधे वाटतात. सत्ताधाऱ्यांची ही मानसिकता बदलल्याशिवाय माध्यमांची स्थिती सुधारणार नाही आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं मानांकन सुद्धा सुधारणार नाही. धन्यवाद.